गुरु नागोजी बाबाजी यांच्या अपमानाचा बदला मी घेणारच.
सासूबाई काय करताय?
तुझ्या विठ्यासमोर तुझ्या घरासकट मी तुला पेटवणार.
सासूबाई वाचवा!
तर मित्रांनो, marathi serial बकवास आहेतच पहिल्यापासून, पण त्याचे जे लेखक आहेत की नाही ती तर पाक येड्या गांडीचे आहेत. त्यांना दुसरा टॉपिक सुचतोय का नाही काय माहित. पण विषय असा आहे, जेवढी एका marathi चॅनलवर नाटकं लागतात ती सगळी कॉन्सेप्ट एकच असते, त्यात जरा सुद्धा काही बदल नाही, नुसता काळच बदललेला असतोय. एक तर जुन्या काळातला असतंय, नाहीतर आता नवीन युगातला असते. हे दोनच कॉन्सेप्ट वेगळे आहेत, नाहीतर बाकी सगळा नाटक सेमच असतोय. तर भावना, पहिला टॉपिक सेम कसा असतोय माहिती आहे काय? एक तर हिरो असते की नाही, एक तर बिझनेसमॅन असतोय, पॉलिटिशियन तर असतोय किंवा श्रीमंत तर असतोय असतोय. आणि हिरोईन असते की नाही ती गरीब असते, एकदम गरीब. आता त्या श्रीमंत हिरोचं आणि हिरोईनचं कसं बसं प्रेम होतंय काय बी करून आणि त्यांचं लग्न होते. नाही जरी प्रेम झालं तर कुठल्या तरी स्टॉपवर दिसलेले असत्या, जाऊन लगेच मागणी घालतात आणि लगीन करून टाकतात. नाटक सगळा सेम इथपर्यंत सेम असतोय. त्याच्या पुढचा का नाही पाक सगळाच सेम. आणि जी सासू असते का नाही ती पूर्ण त्या हिरोईनला टॉर्चर करण्यातच नुसतं व्यस्त असते. पूर्ण अर्ध्या तासाचा एपिसोड असतोय, नुसता सासू त्या अर्ध्या तासात किती हिला टॉर्चर करता येईल हे एवढंच बघितलं जाते. आणि प्रत्येक सिरियलमध्ये सासू ही विलन आहेच. आणि एक कॉमन पॉईंट सांगतो, या जेवढ्या सिरियल लागतात की मराठीमधल्या त्यात फक्त सासू असत्या, सासरा नसतोय. अरे ते हिरोचा बाबाच नसतोय रे. मला तर असं वाटतं ही लेखक एकच आहे सगळ्या सिरियलचा. कुठं कुठं काय काय बघतोय. अरे बाबाला ठेवा की त्या हिरोच्या, बाबा काय मेलाय अगोदरपासून, विधवाच आहे ती सासू. कुठल्या तरी नाटकात हिरोचा बाबा घ्या. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, परत स्वागत आहे आपलं दे धक्का खांद्यावर बुक्का या कार्यक्रमामध्ये. मी तुमच्या सर्वांचा लाडका Roaster kida Nana. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे सखा माझा पांडुरंग आणि Julai gath g या सिरियलचा चुत्यापणा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
गुरु नागोजी बाबाजी यांच्या अपमानाचा बदला मी घेणारच.
सासूबाई काय करताय?
तुझ्या विठ्यासमोर तुझ्या घरासकट मी तुला पेटवणार.
सासूबाई वाचवा! वाचवा मला!
सखा माझा पांडुरंग.
तर मित्रांनो, ही आहे सकू, जी मेन कॅरेक्टर आहे, आणि ही त्याची सासू. तर मित्रांनो, या सकूच्या वयाच्या पोरी आमच्या इथल्या त्यांना नीट शेंबूड काढायला येत नाही आणि तिचं या सिरियलमध्ये लग्न पण झाले. हा, पहिल्याच्या काळात बालविवाह व्हायचा असून दे, पण तिला तिची सासू टॉर्चर करताना बघितला का नाही टोचकं फिरल. आईच्या गावात ते इंडियन आर्मीवाले का नाही पाकिस्तानमधल्या टेररिस्टला पण एवढं टॉर्चर करत नसतील तेवढी तिची सासू या सकूला करत्या.
आईला नॉनसेन्स.
सासू आहे का राक्षस आहे हेच आम्हाला कळत नाही नाटक बघताना. तर मी सिरियल बघताना का नाही त्या सकूला एकदा पण हसलेलं बघितलं नाही. बघल तवा रडतच असत्या आणि बघल तवा नुसता काहीतरी शिक्षा दिलेल्या आहेच. प्रत्येक एपिसोड मध्ये दोन शिक्षा दिलेल्या असत्यातच त्या सकूला.
अग्निशुद्धी.
अग्निशुद्धी.
आम्ही तुला आगीत ठेवणार, मग तुझ्यात असलेला इट्टू नामाचा जो काही कचरा आहे भस्मसात होणार.
अग्निशुद्धी. अरे बाबा बेंचो, तिला जर जाळ लावला असेल तर अरे ती मरेल की फुकट. चोंग्यानो, नाटक पुढे कसं जाणार? आणि नाटक आहे काय खतरो के खिलाडीचा एपिसोड आहे काय कळतच नाही. असल्या एक एक शिक्षा देतात का नाही त्या खतरो के खिलाडीमध्ये पण देत नसतील.
आणि जळून तुझी राख होणार.
हो ढोंगी बाबा, ते केस वाढलेत का ती पहिला काप, म्हणजे तुला डोक्यात अक्कल येईल.
ही वाळू रगडून तेल गळेपर्यंत योगाना फिरवत राहायचा. आणि जर का तू हारलीस तर मग तू या मठाची दासी आणि तुझा देव हारला यो माझा गुलाम.
सखा माझा पांडुरंग स्पेशल.
ही वाळू रगडून तेल काढायचं. अरे बाबा, खोया बोड्याच काय, डोचक्यावर बिचक्यावर पडलेलास काय? वाळूतनं कोण तेल काढलेलं होय? तुझ्या बापान तर काढलेलं काय? म्हणून लोक सांगतात असल्या ढोंग्यांच्या नादाला लागायचं नसते. आणि ही सासू पाक खोळीत झाल्या या ढोंगी बाबावर. अरे ती पोर केवढीशी, शिक्षा देताय काय तुम्ही? आणि वर आणि तिच्या रस्त्यात काचा टाकायचा. अरे कुठं फेडणार आहे पापई ही? असला कसला नाटक काढलाय ही? अरे ती आर्मीवाली एक वेळ टेररिस्टला माफ करतील रे, पण ही सासू सुनाला माफ करा असं वाटत नाही. आवा काय भेंचोद भेंडी.
उमाई नाही, रमाई. अगं दचकायचं काय त्यात? आई आहे ना नावात, रमाई. त्यासाठी त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची असते. जमेल ना तुला?
हो सासूबाई, नक्की जमेल. आणि आहोंना सकाळी ओवाळून जाईल.
आणि पोरगी पण किती भोळी आहे बघाय. सासू एवढी टॉर्चर देते, एवढा त्रास देते, एवढी पिडत्या, तर सुद्धा सासू काय सांगितली की नाही लगेच हसत असत, हा करतो की सासूबाई. अरे काय कुठनं सून मिळायला काय माहिती तिला. आणि आत्ताच्या पोरी सासून जरा उठ म्हणली की नाही, अगा अगा दुसरं महायुद्ध चालूच. घरात नुसता शिव्यान धुळा इकडं तिकडं, मध्ये कोण यायचंच नाही, एवढी मोठी भांडणं. त्या सकूसारखी सून आता हुडकून पण मिळणार नाही. आणि जे सासूला मस्ती आल्या.
नमस्कार, म्हणून मी तुम्हाला कुठे देत नाही, जाईल तिथं इज्जत घालवत्यात. आईला नॉनसेन्स.
आता या सिरियलमध्ये जुन्या कॉन्सेप्ट आहेत. हा पहिला होईत असेल काहीतरी असं, म्हणजे सासू सुनाला त्रास देत्या असं काहीतरी होईत असेल, परंतु जे आत्ता नवीन लेटेस्ट म्हणजे ह्या काळातलं नाटक बघितलंय काय, चला तुम्हाला ते पण दाखवतो.
साहेब, तुम्हीच सांगा मला, मी काय करू की तुमचा माझ्यावर विश्वास बसल, तुम्हाला पटेल की मी खोटा नाहीये.
हिला हकलून देऊन हिचा माज उतरवायला एक मिनिट लागणार नाही मला. आणि हिला जर हकलून दिलं तर आतापर्यंत केलेलं सगळं प्लॅनिंग वाया जाईल.
तर मित्रांनो, हे नाटक आहे Julai gath g. ह्याच्यात का नाही मेन कॅरेक्टर आहे की नाही ते धैर्य आणि सावी. हा आहे धैर्य मुजुमदार आणि ही तिची बायको सावी मुजुमदार. तर धैर्य मुजुमदार पैसे कसं मिळते माहिती आहे काय, तर त्याच्या प्रायव्हेट स्कूल आहेत आणि ही जी सावी आहे की नाही हिचा आजा म्हणजे ह्यो शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे आणि ह्याच्याकडे की नाही शासनानं जमिनी दिल्यात शाळा बांधण्यासाठी ते.
या गरीब मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या भल्यासाठी, त्यांचं चांगलं व्हावं यासाठी शासनानं मला काही जमिनी दिलेल्या आहेत. या जमिनीची खरी गरज जी आहे ती धैर्यांना आहे.
आणि ह्यो धैर्य आहे की नाही हे सगळ्या जागा हडपायला बसलाय. म्हणून यानं काय केलं माहिती आहे काय, त्या सावी संकट आणि खोटं नाटक प्रेमाचं नाटक केलाय, त्याला प्रेमात जाळात अडकवलाय आणि त्या संगत लग्न केलाय आणि आता तिचा प्लॅन सक्सेसफुल होत आलाय. परंतु धैर्यचे जे दोन भाऊ आहेत त्यांनी या प्लॅन मध्ये काही हागून ठेवल्यात.
आज आपलं स्वप्न पूर्ण झालं.
विषय काय आहे, या धैर्य चोंग्यानं का नाही मामाच्या पोरगीला पण पटवून ठेवलाय. म्हणजे कसं झालंय माहिती आहे काय, घरात सावी आणि बाहेर मामाची पोरगी, विषय खोल आहे. म्हणून याच्या भावाने व्यवस्थित प्लॅन करून सावीला धैर्य आणि धैर्याच्या मामाची पोरगी या दोघांचे फोटो दाखवल्यात. तुझा नवरा आणि तुझी सासू तुला फसवतायत, असला हे चुत्या नाटक आहे.
तुम्हाला जर माझा चेहराही बघायचा नसेल ना तर मी जातो इथनं बाहेर. तुम्ही थांबा इथंच.
पण या धैर्यानं का नाही नाटकात पण असलं नाटक केले की नाही, आया काय ते मी काय केलोच नाही असलं वागायला त्या आता सावी समोर. तिला कळाल्यावर असलं दुःख करायला की नाही, मी तो नव सावी, मला माफ कर, मला समजून घे, माझ्यावर विश्वास ठेव. अरे काय, आणि त्याच्यावर तिची आई पाया पडायला ती आई तिच्या, मी भीक मागतो घर सोडून जाऊ नको. अरे कसला चुत्या, तुम्ही मुजुमदार आहेसा आणि ह्या पोरगीच्या पाया पडायला. अरे कशाला करतायसा मग फालतू नाटक. ह्या पण नाटकात की नाही या धैर्याचा बाबाच नाही, ही एकटीच आहे सासूईची.
अरे नवरा कुठं आहे? सगळ्यांचा नवरा कुठं आहे? त्या मगाच्या पहिल्याच्या नाटकामध्ये पण सखा माझा पांडुरंग, त्यात पण त्याचा सासरा नाहीच सखूचा, आणि यात सावीचा सासरा नाही. असली चुतिया नाटक आहेत की नाही marathi सिरियलमध्ये, जरा सुद्धा काही रस नाही या नाटकात, नुसता फालतूगिरी. ना त्यात कुठला ऍक्शन असते, ना कुठला त्यात रोमांस असतोय, ना जरा सुद्धा चांगली स्टोरी असत्या. नुसता रडारडी आणि सासवा सुनाची भांडणं. हे आहे marathi serial. खरं सांगतो मित्रांनो, ते युट्यूबवर जी वेब सिरीज त्यांनी करतात का नाही, जी 30-30 सेकंदाची, ती आणि भारी हो. ती जर टीव्हीवर दाखवली की नाही, TRP असला वाढेल की नाही, सगळे आताची जनरेशनची पोरं ती टीव्ही बघत बसतील, एवढी भारी नाटकं करतात तिने. आणि हे marathi serial काय ना चव ना चोथा. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय या सिरियल बद्दल कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बदाबद पोळा सबस्क्राईब बटन करून टाका, आपण सबस्क्राईब करा भावांनो, आणि लाईक शेअर व्हायलाच पाहिजे. तर चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. नेक्स्ट Roast कोणाला करायचा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चला, जय महाराष्ट्र.